महाराष्ट्रात येत्या 24 तासामध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील अनेक भागांना येलो अलर्ट देण्यात आला असून पुणे, नाशिक, सातारा, रायगड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह 13 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामुळे संबंधित जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. या दरम्यान 40 ते 50 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहतील आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडेल असा देखील अंदाज वर्तवण्यात आला आहे. चला पुढील अंदाज जाणून घेण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर, धुळे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. काही घाटमाथ्याच्या भागांमध्ये जोरदार वादळी वारे आणि मेघगर्जनेसह सरींचा अंदाज आहे. दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, बुलढाणा, परभणी, सोलापूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असून हवामानात झपाट्याने बदल होऊ शकतो. 7 जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. अहिल्यानगर, नाशिक, पुणे ग्रामीण, घाट परिसर, सातारा, नाशिक आणि सातारा घाटमाथ्यावर आज गारपीट होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, नांदेड, वाशिम, पालघर, भंडारा, गोंदिया, जळगाव, जालना या जिल्ह्यांना नो वॉर्निंग श्रेणीत ठेवण्यात आले. या भागामध्ये हवामान सध्या स्थिर राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विजांच्या गडगडाटात सुरक्षित राहण्यासाठी नागरिकांनी घरात राहणे, उघड्यावर काम न करणे, विजेच्या खांबापासून दूर राहणे आणि मोबाईल फोनचा वापर मर्यादित ठेवणे यांसारख्या खबरदारीच्या उपायांची अंमलबजावणी करावी असे आवाहन हवामान विभागाने केले आहे. शेतकरी बांधवांनी कृषी कामे करताना विशेष काळजी घ्यावी असेही सांगण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात वातावरणात अस्थिरता निर्माण झाली असून काही ठिकाणी गारपीट, वीजपात आणि झड पावसामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे हवामान विभागाने दिलेला अलर्ट नागरिकांसाठी गंभीरतेने घेण्याची गरज आहे.